जय शिवराय मित्रांनो, मी DG Rocks Deepak Ghubade Beed जिल्ह्यातून आहे. आज व्हिडिओ बनवायचं कारण की सध्या खूप लोक जे आहेत टपलेले आहेत, कामाला लागले आहेत माझ्या मराठा समाजाला वेगळं करण्यासाठी. जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्याला शिथिल करण्यासाठी ते थोडंसं डिवाईड कसं करता येईल, निगेटिव्हिटी कशी पसरवता येईल, या गोष्टी सगळे कामाला लागलेले आहेत. हो, कामाला लागलेल्यामध्ये जे आहेत लोक ते आमच्या मराठा समाजाचे काय आहेत. तर मित्रांनो, जसे ते कामाला लागलेत ना, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, माझ्यासारखे आमच्यासारखे आमचे जे कट्टर मराठा आहेत, जातीवंत मराठा आहेत आणि गरजवंत मराठा आहे, हा शेवटच्या श्वासापर्यंत जरांगे पाटलांसोबतच आहे. मित्रांनो, न्यूजला अचानकच एकदम खूप लोक जागृत झाले की जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत. एवढे दिवस ते जरांगे पाटलांसोबत होते, अचानक काय घडलंय, अचानक असं काय झालंय की त्यांना जरांगे पाटलांचं पटत नाही आहे, किंवा अचानकच लोकांच्या मागण्या वेगळ्या झाल्यात, लोक उपोषणाला बसायले, त्यांना अचानक जाणीव झाली की नाही आता आपल्याला पण उपोषण करावं लागेल. म्हणजे एक आंदोलन एका ठिकाणी जरांगे पाटलांकडे संपूर्ण महाराष्ट्र एकत्रित येऊन एक आंदोलन करत आहे. एक निष्ठा, एक भावना, पाटलांना देव मानावं एवढं मराठा समाजाने आज मनामध्ये ठेवलेलं आहे, तेवढा विश्वास त्यांच्यावर ठेवलेला आहे. मग अचानक हे सगळे कामाला कोणी लावलं असेल? हा मला माहिती आहे, विधानसभा 2-3 महिन्यावर आलेली आहे, नक्कीच त्यामुळे सगळं सुरू असेल का की विधानसभेच्या पहिले कसं हे आंदोलन मोडता येईल, कसं शिथिल करता येईल. मी एक गोष्ट सांगतो, म्हणजे मी माझ्यातर्फे आणि जातीवंत मराठा प्रत्येकातर्फे मी एक गोष्ट सांगतो, किती जरी असे पुरावे दाखवले तुम्ही, काही गोष्टी केल्या किंवा जरांगे पाटील कसे चुकीचे तुम्ही हे सिद्ध जरी केलं, हा गरीब जातीवंत निष्ठावंत मराठा जरांगे पाटलांसोबत शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे. आम्ही आमचं म्हणजे मी माझं वैयक्तिक बोलतो, मी माझं वर्ष दिले आज जरांगे पाटलांसोबत, आणि अचानक कोणतरी येतं, काहीतरी बोलतं, काही गोष्टी करतं, कसं चुकाय आलं हे सगळं सांगतं. तर एवढंच सांगायचं, कुणी हा प्रयत्न करू नये. मराठा समाज शांत आहे तर शांत राहू द्या, त्याचं डोकं फिरवू नका. आणि सगळं कळतं आम्हाला, आता आम्ही तर हुशार झालो. जरांगे पाटलांनी आम्हाला लई हुशार केलं आहे. तुम्ही काय करू शकता, कोणत्या लिमिटला जाऊ शकता, काय करता, सगळं कळतं आम्हाला. मी बघत आहे अचानकच आता ह्या दिवसात काही 2-4 ह्या टीमचे, काही त्या टीमचे, काही न्यूज चॅनलवर त्यांच्या बाईट घेतल्या जातात, जेणेकरून त्या डिस्कशनमध्ये काही लोकांचं मन डायव्हर्ट होणार वाटतं की अरे खरंच जरांगे पाटला चुकायला लागले. तात्पर्य एवढंच आहे, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, आम्हाला लढू द्या. तुम्ही लहान तुमच्या थोड्याफार पैशासाठी जर तुम्ही लाचार होत असताल आणि समाजाचं वाटोळ करत असताल तर लाज बाळगा. जरांगे पाटलांचा इतिहास लिहिला जाणार आहे. आमच्यासारख्या गरजवंत मराठ्यांचं नाव सुद्धा त्या इतिहास असणार आहे. हो, नाव तुमचं पण असणार आहे, पण आमचा निष्ठावंत म्हणून नाव असणार आहे. तुम्ही लाचार, तुमची पुढची पिढी जी आहे ती तुमच्या तोंडावर थू करेल की तुमच्यामुळं त्यांचं नाव खराब होईल पिढीचं. असं वागू नका. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.